नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण रिव्ह्यू करणार आहोत एस्कॉर्ट करून येणारा पॉवर ट्रॅक सिरीजचा ट्रॅक्टर आहे. पॉवर ट्रॅकमध्ये युरो तीस आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि हा जो ट्रॅक्टर आहे तो डिझेल सेवर प्लसमध्ये आहे, ब्रँडिंग बघू शकता मित्रांनो. तुम्ही डिझाईन बघू शकता ट्रॅक्टरची. समोरून जे आहे ते अशा प्रकारे आहे. दोन हेडलाईट्स दिलेले आहेत जे की हॅलोजनमध्ये येतात. युरोची ब्रँडिंग केलेली आहे पुढून, एस्कॉर्टचा लोगो आहे. समोरून जाळी दिलेली आहे मित्रांनो इंजिनला एअर सर्क्युलेशनसाठी. आणि पुढून आपल्याला बंपर दिलेलं आहे पॉवर ट्रॅकचं, बघू शकता. एक्स्ट्रा वेटसुद्धा अजून आपण यामध्ये लावू शकतो. या ट्रॅक्टरमध्ये ड्युअल ॲक्टिव्ह पॉवर स्टिअरिंग दिलेली मित्रांनो. आणि हा जो ॲक्सल आहे तो फिक्स टाईप ॲक्सल आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. या ट्रॅक्टरमध्ये पुढचा जो टायर आहे त्याची जी साईज आहे मित्रांनो ती पाच झिरो झिरो पंधरा या साईजचा पुढचा टायर दिलेला आहे मित्रांनो. मित्रांनो तुम्ही ट्रॅक्टरची स्टिकरिंग बघू शकता, अशा प्रकारे केलेली आहे. आणि सायलेन्सरची डिझाईन आहे ती अशा प्रकारे आहे. इकून बाहेरून सायलेन्सर आहे मित्रांनो आणि त्याला प्रोटेक्शनसाठी जाळी दिलेली आहे. या साईडनं पण अशी स्टिकरिंग आहे मित्रांनो. युरो तीसची ब्रँडिंग आहे स्टिकरिंगमध्ये. मित्रांनो आता आपण या ट्रॅक्टरच्या इंजिनबद्दल बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये तीस एच पीचं इंजिन आहे मित्रांनो. दोन सिलेंडर आहेत, तुम्ही पाहू शकता. बोशचा इनलाईन फ्युल पंप आहे मित्रांनो. हा जो ट्रॅक्टर आहे तो एक हजार आठशे चाळीस सी सीचा आहे आणि दोन हजार आर पी एमवर हा ट्रॅक्टर काम करतो मित्रांनो. या ट्रॅक्टरमध्ये जे एअर फिल्टर आहे ते ड्राय टाईपमध्ये आहे मित्रांनो. बॅटरी जी आहे ती समोरून दिलेली आहे. या ट्रॅक्टरचा प्लॅटफॉर्म बघू शकता तुम्ही, असा प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो. आणि सिंगल फूट स्टेपर दिलेला आहे प्लॅटफॉर्मवर चढण्यासाठी. मित्रांनो तुम्ही डॅशबोर्ड बघू शकता ट्रॅक्टरचा, ॲनालॉग मीटर आहे यामध्ये. आणि स्टेअरिंग डिझाईन जे आहे ते अशा प्रकारे दिलेली आहे. मध्ये पॉवर ट्रॅकचा लोगो आहे आणि यामध्ये जी स्विच आहे इलेक्ट्रिक सिस्टीम ऑपरेट करण्यासाठी ते असं दिलेलं आहे, इंडिकेटरसाठी, पुढचे हेडलाईट्स ऑपरेट करण्यासाठी. मित्रांनो या ट्रॅक्टरमध्ये जो क्लच आहे तो सिंगल दिलेला आहे आणि पुश टाईप पॅडल्स आहे मित्रांनो. क्लचमध्ये पुश टाईप पॅडल्स आहे. ते ब्रेक जे आहेत मित्रांनो ते ऑइल इमर्ज ब्रेक आहेत आणि साईडला जे आहे ते ॲक्सिलेटर दिलेलं आहे. मित्रांनो आता आपण या ट्रॅक्टरच्या गिअरबॉक्सबद्दल बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये सेंट्रल शिफ्ट गिअरबॉक्स आहेत. फुल्ली कॉन्स्टंट मेश गिअरबॉक्स आहे मित्रांनो हा, आठ फॉरवर्ड आणि दोन रिव्हर्ससाठी. या ट्रॅक्टरमधील डी सी आणि पी सी सेटिंग अशा प्रकारे दिलेली आहे. फेंडरला अटॅच आहे मित्रांनो.
मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये जो पार्किंग लाईटचं जे बटन आहे ते इथं दिलेलं आहे. त्याच्या खाली चार्जरसाठी आहे, चार्जरचं सॉकेट दिलेलं आहे मित्रांनो. आणि ही जी इन्फॉर्मेशन आहे ती गिअरसाठी दिलेली आहे. हा चार्ट बघू शकता तुम्ही, हा पूर्ण चार्ट आहे मित्रांनो, हा गिअरसाठी दिलेला आहे. पूर्ण इम्प्लिमेंट कसं चालवायचं ते सगळं याच्यामध्ये आहे मित्रांनो. या ट्रॅक्टरची जी की डिझाईन आहे, चावीची डिझाईन ती पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे आहे. त्याच्या खाली जे आहे ते इंजिनचं स्टॉप बटन दिलेलं आहे. आणि इथं जे आहे मित्रांनो, हा जो लिव्हर दिसत आहे तुम्हाला, हा लिव्हर पार्किंग ब्रेकचा आहे, हँडब्रेक म्हणतो आपण त्याला, हँडब्रेक इथं दिलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, ही जे सीट आहे ते ॲडजस्टेबल दिलेलं आहे आणि सीट डिझाईन पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे दिलेली आहे. यामध्ये जे पी टी ओ आहे मित्रांनो, तो पी टी ओ पाचशे चाळीसचा आहे आणि डी पी टी ओ म्हणून एक ऑप्शन यामध्ये आहे मित्रांनो एक. मित्रांनो, तुम्ही फेंडर डिझाईन पाहू शकता या ट्रॅक्टरमध्ये, अशा प्रकारे दिलेली आहे. आणि यामध्ये मागचा जो टायर आहे मित्रांनो, तो अकरा दोन चोवीस या साईजचा दिलेला आहे. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या बॅक साईडविषयी बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये जी लिफ्ट कॅपॅसिटी आहे ती एक हजार किलोग्रामची दिलेली आहे. एक हजार किलोग्राम लिफ्ट कॅपॅसिटी आहे मित्रांनो. P T O H P जर बघितला तर एकोणावीस एच पीचा पी टी ओ या ट्रॅक्टरमध्ये येतो मित्रांनो. ॲक्सल जो आहे मित्रांनो, यामध्ये जो ॲक्सल आहे तो इनबोर्ड टाईप रिडक्शनमध्ये ॲक्सल येतो मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. सिंगल डी सी हॉल दिलेला आहे हायड्रोलिक उपकरण ऑपरेट करण्यासाठी. आणि बॅक बॅकला आहे का सीटच्या बॅक साईडला रिफ्लेक्टर दिलेला आहे मित्रांनो. टूल बॉक्स बघू शकता तुम्ही, फेंडरला अटॅच आहे टूल बॉक्स. आणि टेल लाईट डिझाईन जे आहे ते अशा प्रकारे आहे मित्रांनो. या साईडनं पण अशाच प्रकारे दिलेली आहे. आणि नंबर प्लेट लावण्यासाठी इथं जागा दिलेली आहे खाली. बॅकलाईट जो आहे मित्रांनो तो इथं दिलेला आहे, हा बॅकलाईट येतो यामध्ये. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचा धन्यवाद.